आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, हे दोन दिवस झालं पी डी एफ आलेलं आहे. यावर पंच्याण्णव पेजेस आहे. रजिस्ट्रेशन किती विद्यार्थ्यांनी केलं आहे बी एम एससाठी ते पाहूया आपण. एकसष्ट हजार त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी बी एम एससाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तीन हजार आठशे बासष्ट दोन हजार पंचवीसमध्ये सीट मॅट्रिक आलेलं आहे. तीन हजार आठशे बासष्ट बी एम एसचं सीट मॅट्रिक आहे. स्टेट कोट्यासाठी तीन हजार आठशे बासष्ट विद्यार्थ्यांनी बावन्न हजार रुपये देऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. याला ब्याऐंशी पेजेस आहेत. आपण तितकं पेजेस बघणं शक्य नाही, तर त्यावरील शेवटचा नंबर मी सांगते रजिस्ट्रेशनचा, तीन हजार तीनशे पस्तीस ही संख्या बी एम एससाठी वाढलेली आहे. पन्नास हजार डिपॉझिट भरलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी आणि दोन हजार रुपये देऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे ऑल इंडिया कोट्यासाठी. चार लाख साठ हजार दोनशे आठ या विद्यार्थ्यांना ॲडमिशन बी एम एससाठी गेल्या वर्षी मिळालं मिळालेलं आहे. या ऑल इंडिया रँकवरती चार लाख साठ हजार दोनशे आठ, बाराशे ऐंशी मेरिट नंबर होता ह्या विद्यार्थ्याचा. महाराष्ट्र राज्यामध्ये या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. आठ नऊ दोन हजार पंचवीसचं हे पी डी एफ आहे. शंभर सीट आहेत. B M S seat total किती आहेत ते पाहूया आपण. आयकूमध्ये अकराशे एकसष्ट आयकूसाठी हे इतक्या सीट आहेत. मुलं सर्व कॉलेज टाकले तर तुम्हाला कुठलाही कुठलं ना कुठलं कॉलेज मिळणार, त्यामुळे तुम्ही पूर्ण कॉलेज टाकून द्या चॉईस फिलिंगसाठी. जर तुम्ही याच्या जवळ आसपास असाल तर तुम्हाला बी एम एस कॉलेज मिळणार हे नक्की आहे. ती ऑल इंडिया रँक काय आहे ते पाहूया. चार लाख एकोणचाळीस हजार एकशे ब्याण्णव महाराष्ट्र स्टेट कोट्याचा कट ऑफ हाय जाणार आहे यावर्षीचा. यासाठी तुमचा स्कोर तीनशे दोन जर असेल तर तुम्हाला बी एम एस कॉलेज यावर्षी मिळणार आहे हे नक्की आहे. विषय दुसरा असा आहे की बाराशे ऐंशीपर्यंत तुम्ही आलात तर यामध्ये किती रँकपर्यंत सेफ झोन आहे ते पाहूया आपण. चार लाख बावन्न हजार सातशे बावन्न सेफ झोन, याच्यावर तुमचा स्कोर असेल तर कुठला ना कुठला कॉलेज तुम्हाला मिळणार हे नक्की. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, गरजू मुलापर्यंत शेअर करा किंवा management quota B H M S B D S किंवा आउट ऑफसाठी तुमची तयारी दोनशे नव्वद स्कोर असेल तर मॅनेजमेंट कोटा असे तुम्ही यावर्षी घेऊ शकता. अकराशे एकसष्टपर्यंत असाल तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात आणि तीनशे दोन मार्कापर्यंत तुम्हाला जर मार्क असतील तर तुम्हाला बी एम एस मिळणार आणि याच्या खाली असेल तर तुम्ही दुसरा विचार केला पाहिजे, मॅनेजमेंट कोटा किंवा बी एच एम एस किंवा बी डी एस. बी डी एसचाही स्कोर कमी जाण्याचे चान्सेस आहेत तुम्हाला यावर्षी घ्यायचंच असेल ॲडमिशन तर, किंवा out of quota Madhya Pradesh, Uttar Pradesh, Bihar, U P अशा ठिकाणी तुम्ही बी एम एससाठी जाऊ शकता. जर तुम्हाला जायची इच्छा असेल तर कमेंटमध्ये सांगा. ओके, धन्यवाद.